आज विजय चौक तरुण गणेश मंडळ धाराशिव त्या वाद्यपूजनाचं आज पूजन समस्त या मंडळाचे आमचे सदस्य या ठिकाणचे आमची वडीलधारी मंडळी शहरातली मानाची वडीलधारी मंडळी यांच्या सर्वांच्या हातानं गणेश बाप्पांचं पूजन करून आज वाद्यपूजन देखील या ठिकाणी केलेलं आहे के शहरातलं सगळ्यात जुनं आजोबा गणपती असलेलं मंडळ दारोद शहरातलं मंडळ आहे या मंडळाचा साधारणतः सत्तर वर्षापासूनचा इतिहास आहे स्वतंत्र काळापासून हे मंडळ या ठिकाणी कार्यरत आहे आणि आमच्या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी समाज उपयोग कार्यक्रम रक्तदान शिबिर असेल गोरगरिबांना फळ वाटप असल किंवा अजून जे काही समाज उपयोग कार्यक्रम असतील ते आम्ही कर। दरवर्षी करतो वृक्षारोपण असल विविध कार्यक्रमांचं हे सामाजिक विजय चौक तरुण मंडळ आमचं या ठिकाणी आहे या मंडळाचे अध्यक्ष अविनाश टापरे आणि पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी आम्ही मिरवणूक साजरी करणं जास्त दरवर्षी आपण पारंपरिक पद्धतीने साजरी करण करतो आज गेल्या मागच्या वर्षी पासून जे पत्रकार पत्रकार बांधवांचं जे आपलं बक्षीस असायचं ते सुद्धा आमच्या मंडळाने या ठिकाणी पटकवलेलं आहे पण माझी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की पत्रकार बांधवांनी जे बंद केलेलं बक्षीस वितरण आहे ते पूर्ण सोळा करावं हे आपल्या माध्यमातून पुण्यात विनंती करतो आणि आम्हा सर्व शहरातल्या मंडळांना आपण एक प्रोत्साहन द्यावं अशी देखील आपल्याला आज गणित वा, वाद्यपूजनाची मी त्यांना विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या वेशभूषामध्ये आणि पारंपरिक आम्ही मागच्या वर्षी या ठिकाणी ज्योतिबाचं एक गाणं या ठिकाणी बसवलं होतं त्याच्या मागच्या वर्षी आम्ही या खंडूबाचं गाणं बसवलं होतं त्याच्या पाठीमागच्या वर्षी आम्ही देशाच्या आर्मी मिलिट्रीवरती आम्ही एक इव्हेंट बसवला होता त्याच्या आधी आम्ही कोरोनावरती बसवलं होतं प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन संकल्पना आणि नवीन काहीतरी शहरवाशांसाठी आम्ही ठिकाणी सादरीकरण करायचा वास्त्यांनी प्रयत्न करतो शहर शहरातील गणपती काय मी शहरातील सर्व गणेश मंडळ मंडळांना आवाहन करतो आपल्या माध्यमातून या ठिकाणी शांततेनं सांप्रदायिक पद्धतीनं आपण या ठिकाणी हा गणेशोत्सव साजरा करावा लोकमान्य टिळकांनी आपल्याला जो एक संदेश दिलेला तो संदेश आपण सातत्याने पुढे न्यावा एवढी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र